नमस्कार सगळ्यांना, blog Pranita Dattu and family या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मला मम्मीने सकाळी सकाळी सुंदर अशी रांगोळी काढायला सांगितली होती. तर आमच्या इकडे मातीवरती अशी रांगोळी काढतात, कधी कधी शेणाने सारवून पण रांगोळी काढतात. तर अंगणामध्ये मी आज अधिक आणि गुणिले चिन्हावरती कशी रांगोळी काढायची ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर पहिल्यांदा अधिक चिन्ह काढून घ्यायचं, नंतर गुणिले चिन्ह काढून घ्यायचं आणि त्याच्यावरती फुलाची रांगोळी काढून घ्यायची. म्हणजे मी व्हिडिओमध्ये सगळंच तुम्हाला दाखवलेलं आहे, तरी पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि कशी रांगोळी व्यवस्थित मातीवरती रांगोळी दिसायलाही खूप छान दिसते आणि काढायलाही अतिशय सुंदर जमते. अतिशय काढायला सोपी आणि साधी अशी दररोज दारासमोर काढता येईल अशी रांगोळी मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर तुम्ही माझी अतिशय साधी आणि सोपी रांगोळी बघून तुमच्या घरासमोर दारासमोर अशी सुंदर अशी रांगोळी काढू शकता. आणि तुळशीसमोर पण मी रांगोळी घातलेली आहे आणि तुम्हीही अशी दारासमोर दररोज रांगोळी काढू शकता. जर माझी रांगोळी आवडल्या असल्यास blog Pranita Dattu and family ह्या चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि रांगोळी कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणत्या गावातून कोणत्या जिल्ह्यातून माझे व्हिडिओ बघता तेही मला कमेंट करून सांगा. चला ओके, धन्यवाद, बाय बाय. राहू दे है ना.